हॅलो, नमस्कार मित्रांनो, इंजिनियर एक ट्रेडर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण बघूया दहा मार्च रोजी Niftyमध्ये काही सपोर्ट रेजिस्टन्स आणि मार्केटच्या हालचालीवर चर्चा करूया. तर अगोदर बघूया आपण की ग्लोबलीमध्ये मार्केटमध्ये काय चालू आहे त्याच्यावर थोडं बघूया. अगोदर डाव जो जो अमेरिकेचा इंडेक्स आहे डाव जोन्स, तो जवळपास सहा मार्च रोजी म्हणजेच डाव जोन्स जो अमेरिकेचा इंडेक्स आहे तो दररोज ओपन म्हणजेच चालू होतो तो वेळ आहे आठच्या सुमारास दररोज अमेरिकेचा बाजार चालू होतो आणि जवळपास दीड पावणे दोनच्या सुमारास अमेरिकेचे जे बाजार इंडेक्स आहेत ते क्लोजिंग देतात. तर डाव जो इंडेक्स आहे अमेरिकेचा तो सहा मार्च रोजी जवळपास ओपन झाल्या झाल्या चांगला पॉझिटिव्ह मुवमेंट दिली शंभर एक पॉईंटची. त्यानंतर मार्क डाव जोन्सनं परत एक रिव्हर्स रिव्हर्स खाली जवळपास एक पर्सेंटने कोसळला. त्यानंतर बघूया नासडॅक इंडेक्स. You एसचा जो अमेरिकेचा नासडॅक इंडेक्स आहे तो जवळपास क्लोजिंग होताना पावणे दोनच्या सुमारास क्लोजिंग जेव्हा झाला, बंद झाला, त्या वेळेस जवळपास अडीच पर्सेंटने कोसळून बंद झाला. त्यानंतर बघूया आपण अमेरिकेचे टेन इयर जी बॉन्ड यील्ड आहे, अमेरिकेची टेन इयर जी बॉन्ड यील्ड आहे आज जवळपास झिरो पॉईंट सत्तरने झिरो पॉईंट सत्तर पर्सेंटने खालच्या साईडला म्हणजेच कोसळली आहे. इंडियाची ten ten year bond yield जी दहा वर्षाची बॉन्ड यील्ड आहे तीसुद्धा झिरो पॉईंट टू नाईन पर्सेंटने कोसळली आहे. जर्मनीची बॉन्ड यील्ड जवळपास पावणे तीन पर्सेंटने कोसळली आहे, तर युनायटेड किंगडमची झिरो पॉईंट टू टू पर्सेंटने कोसळली आहे. त्यानंतर बघूया डॉलर इंडेक्स. You एसचा जो डॉलर इंडेक्स आहे अमेरिकेचा तो जवळपास सहा महिन्याच्या एकदम खालच्या स्तरावर येऊन पोहोचला आहे आणि ते आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे. जे इंडियन मार्केटमध्ये मेटल स्टॉक आहे ते चमकत आहेत, ज्यामुळे की डॉलर इंडेक्स जवळपास सहा महिन्याच्या खालच्या निचल्या स्तरावर आलेला आहे. आज बी जवळपास झिरो पॉईंट टू एट पर्सेंटने कोसळला आहे. त्यानंतर इंडियन रुपी बघू. डॉलर इंडेक्सचा यू एसचा डॉलर इंडेक्स आहे तो जवळपास त्याचा फिफ्टी टू वीक आहे ना तो जवळपास एकशे सात पॉईंट पस्तीसच्या आसपास आहे. तिथून ह्या दोन दिवसात जवळपास कोसळून साडेतीनच्या आसपास आलेला आहे. आणि आपला जो रुपया आहे, रुपयाचा आपला जो हाय रेकॉर्ड आहे तो आहे सत्याऐंशी पॉईंट सत्त्याण्णवच्या आसपास. तर तो डॉलर इंडेक्स पडला म्हणून आपला रुपया जवळपास शहाऐंशी पॉईंट सत्याऐंशीच्या आसपास म्हणजे जवळपास एका एका खाली पडला आहे. जवळपास शा सत्याऐंशी पॉईंट सत्त्याण्णवहून जवळपास एका डॉलरनं जवळपास खाली कोसळला आहे. आजसुद्धा झिरो पॉईंट टू नाईन पर्सेंटने कोसळला आहे. त्यानंतर बघूया क्रूड बघूया, जे आपलं ब्रेंट क्रूड आहे यू एस डीमध्ये ब्रेंट क्रूड, ते जवळपास क्रूड ऑइल जवळपास आज दीड पर्सेंटने वरच्या साईडला मुवमेंट दिली, म्हणजेच सत्तर सत्तर यू एस डी क्रॉस केला आहे. गोल्ड जवळपास जे गोल्ड आहे ते जवळपास चोवीस कॅरेट गोल्ड हे शहाऐंशी हजाराच्या आसपास पाहायला मिळते आपल्याला. त्यानंतर सेबीने काही चेंजेस केलेत, म्हणजेच आपले Nifty fifty Nifty फिफ्टीची एक्सपायरी दरवेळेस गुरुवारी गुरुवारी व्हायची, पण आता चार एप्रिलपासून आपल्या Nifty फिफ्टीची वीकली एक्सपायरी ही गुरुवारऐवजी सोमवारी होणार आहे. Nifty फिफ्टीची गुरुवारी वीकली एक्सपायरी बी आणि मंथली एक्सपायरी बी सोमवारी होणार आहे. आता गुरुवारऐवजी सोमवारी होणार आहे. हे बदल चार एप्रिलपासून जवळपास होणार आहेत. त्यानंतर बघूया आपण Nifty फिफ्टीचे काही सपोर्ट आणि रेजिस्टन्स. आज मार्केट नऊ पंधराला ह्या कॅन्डलच्या इथे जवळपास ओपन झालं नऊ पंधराला. इथं मार्केटने दोन्ही साईडला मुवमेंट दिली. ओपन झाल्या झाल्या मान मार्क हॉलिडे यू एस जे यू एसचे जे बाजार आहेत ते खालच्या साईडला जवळपास डाऊ जोन्स एक पर्सेंटने आणि नासडॅक दोन पर्सेंट अडीच पर्सेंटने कोसळल्यामुळे आपल्या बाजारातसुद्धा सकाळी ओपन झाल्या झाल्या व्हॉलॅटिलिटी पाहायला मिळाली. नऊ पंधराला ही कॅन्डल ओपन झाली, मार्केटने वरच्या साईडला एक मुवमेंट दिली. त्यानंतर जवळपास तिथून कोसळून बाजार जवळपास साठ सत्तर पॉईंटने खालच्या साईडला सुद्धा कोसळला होता कोसळला होता. त्यानंतर जे पॉझिटिव्ह मुवमेंटम आहे ते आहे ते दोन्ही साईडला सुद्धा दिले मार्केटने. आज जवळपास रेड खालच्या साईडला आहे, मार्केट ओपन झाल्या झाल्या जवळपास वरच्या साईडला पण एक मुवमेंट दिलं. पहिल्या पंधरा वीस मिनिटात खूप व्हॉलेटिल व्हॉलेटिलिटी वाढलेली होती. त्यानंतर जवळपास सत्तर पॉईंट रेड कॅन्डल बनवत सत्तर पॉईंट खाली कोसळला. त्यानंतर राईट जवळपास चारशे सत्तरच्या आसपास सपोर्ट घेऊन मार्केट परत वरच्या साईडला सुद्धा गेले.
जवळपास मार्केटने जो मेन रेजिस्टन्स होता बावीस पाचशे पन्नास, जो की मा मार्केट काल ब्रेक करू शकलं नाही. काल रोजी म्हणजे सहा मार्च रोजी मार्केटने बावीस पाचशे पन्नास हा जो रेजिस्टन्स होता तो ब्रेक करू शकला नाही. ते मार्केटने आज काम केले आहे. जवळपास बावीस पाचशे पन्नास हा जो मेन जवळपास मेन रेजिस्टन्स आहे तो मार्केटने आज ब्रेक केला आहे आणि वरच्या साईडला एक चांगली मुमेंटम दिली आहे. मार्केटने बावीस पाचशे पन्नास दहाच्या सुमारास एक चांगली ग्रीन कॅन्डल तयार करून मार्केटने बावीस पाचशे पन्नास हा रेजिस्टन्स तोडून बावीस सहाशेकडे मुमेंटम दिली आहे. परत मार्केटने बावीस सहाशे सहाशेला सहाशेच्या आसपास रेजिस्टन्स घेऊन परत मार्केट खालच्या साईडला एक मूव दिला. त्यानंतर परत मार्केटने जवळपास बावीस पाचशेच्या बावीस पाचशेच्या आसपास खालच्या साईडला आले. त्यानंतर परत बावीस पाचशे हा रेजिस्टन्स ब्रेक बावीस पाचशे पन्नास हा रेजिस्टन्स ब्रेक करून परत मार्केटने आ दोनच्या सुमारास दोनच्या सुमारास परत मार्केटने ग्रीन कॅन्डल बनवत सहाशे हा रेजिस्टन्स गाठला. त्यानंतर मार्केटने आज एक चेक करू शकता तुम्ही, बावीस पाचशे पन्नासच्या आसपास मार्केटने आज जवळपास तीन वेळा सपोर्ट घेतला आहे. बावीस पाचशे पन्नासच्या आसपास म्हणतोय मी, तीन वेळा सपोर्ट घेतला आहे. आता हा जेव्हा मार्केट एकाच एकाच जाग्यावर दोन तीन वेळेस सपोर्ट किंवा रेजिस्टन्स घेतो त्यावेळेस तो सपोर्ट किंवा रेजिस्टन्स हा वीक होतो आणि मार्केट त्याला ब्रेक करतो किंवा ब्रेकडाऊन करतो. तर मार्केटने जवळपास बावीस पाचशे पन्नास हा सपोर्ट आज जवळपास तीन वेळा बावीस पाचशे पन्नासच्या जवळपास तीन वेळा सपोर्ट घेतला आहे आणि क्लोजिंगसुद्धा मार्केटने देता वेळेस जवळपास बावीस पाचशे पन्नासच्या खाली दिली आहे. तर बघूया सोमवारी काय होते, बघूया काही सपोर्ट आणि रेजिस्टन्स. मार्केटमध्ये बावीस पाचशे पन्नासच्या मार्केटने खाली क्लोजिंग दिली आहे, त्यामुळे मार्केटमध्ये सपोर्ट नंबर एक राहील आपल्याला बावीस चारशे पन्नास. बावीस चारशे पन्नास हा आपला सपोर्ट नंबर एक राहील. त्यानंतर काही कारणास्तव बावीस चारशे पन्नास हा जर सपोर्ट मार्केटने ब्रेक केला, ब्रेकडाऊन केला तर मार्केट बावीस बावीस तीनशेकडे वाट म्हणजेच निफ्टी बावीस तीनशेकडे वाटचाल करेल. त्यानंतर रेजिस्टन्स बघूया.
मार्केटला आज मार्केटने जवळपास बघू शकता तुम्ही बावीस सहाशे बावीस सहाशेच्या बी बावीस सहाशेच्या आसपास मार्केटने म्हणजेच निफ्टीने जवळपास तीन वेळा रेजिस्टन्स घेतला आहे. म्हणजेच बावीस सहाशे हा रेजिस्टन्स जर ब्रेक केला मार् निफ्टीने, बावीस सहाशे हा एक रेजिस्टन्स झाला. त्यानंतर बावीस सहाशे हा जर ब्रेक केला तर निफ्टीचे बावीस आठशेकडचे दरवाजे ओपन होतील. जर व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करा मित्रांनो आणि लाईक करा.